तर मित्रांनो, तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलात की आपण दादाच्या, आमचा जो दादा आहे रविंद्र दादा, त्याने आपल्याला पूर्ण बकऱ्याची माहिती दिली आहे आणि त्याच्या केअरटेकरने पूर्ण माहिती आपल्याला दिली. ती तुम्ही हा व्हिडिओ तो व्हिडिओ बघितला असाल ह्याच्या आधीचा. तर आता आपण खाली आलो आहे, तिथे आपल्याला कुक्कुटपालन केलेलं आहे दादाने. त्या कुक्कुटपालनबद्दल त्याची जी त्यांनी सुरुवात कशी केली किंवा त्याच्यानंतर त्या सगळी जी प्रोसेस आहे आत्तापर्यंतची, तर त्या प्रोसेसबद्दल दादा आपल्याला सगळं सांगणार आहे. तर आपण त्याला पालनाबद्दल जाणून घेऊया. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
हा रविंद्र जयराम पवार आमच्या दादा या आमच्या वाडीमधले. तर हां, तर दादा टोटल किती कोंबड्या आहेत या?
ह्या साठ कोंबड्या आहेत.
साठ.
साठमध्ये एक सहा कोंबड्या आहेत आणि बाकीच्या कोंबड्या आहेत.
हां, अच्छा.
हं.
ह्यातल्या अंडी देणार किती आहेत?
सर्व अंडी देणार आहेत.
सर्व अंडी देणार आहेत.
सर्व अंडी देणार.
मग अशा दिवसाला किती अंडी मिळतात आपल्याला?
दिवसाला तरी एक पंचवीस, बावीस पंचवीस, हां, अगदीच असेल एखाद दिवस तीस पस्तीस पण निघतात.
बावीस पंचवीस. अच्छा, हे प्रत्येकाचं टायमिंग म्हणजे एकाच वेळा देतात की असं डिपेंड?
नाही, सगळ्या कोंबड्या रोज देतात असं नाही, त्यामुळे जरा तो फरक पडतो.
हां हां
काही कोंबड्या अगदी चोवीस तासात देतात, काही तीस तासाने, काही पस्तीस तासाने, छत्तीस तासाने असं, किंवा एक दिवस आड करून देणाऱ्या पण असतात.
हां. अच्छा, ओके.
त्यामुळे जरा आकडा मागे पुढे होतो.
मागे एवढं होतं अंड्यांचा. आणि आता आपण जाणून घेऊया की सुरुवात कशी घे, म्हणजे जसं तू बकऱ्यांचं सांगितलंस, तुझं बकऱ्याचं माइंडमध्ये चालू होतं, तर हे दोन्ही एकाच वेळेस चालू केलंस की पहिला कोंबड्या चालू केलंस ना तू?
नाही, पहिलं कोंबड्यांचा केलं.
हां, मग ते का त्याच्याबद्दल सांग जरा.
कसं बकरी हा मोठा विषय, त्यामुळे शेड झाल्यावरती पहिल्या कोंबड्या आणल्या.
हां, ओके.
हां, बकरीला नंतर एक ऑगस्टमध्ये आपण सुरुवात केली, ऑगस्टमध्ये.
अच्छा, आणि कोंबड्यांची कशी सुरुवात झाली, कसा डोक्यात विचार, म्हणजे काय सुरुवात कशी केलीस?
हां, आपल्याला शेड करायचं आहे, शेळीपालन करायचं आहे, तर जोडीला कोंबडी असलीच पाहिजे.
अच्छा,
त्या हिशोबाने आपण ते केलं कोंबड्यांचं.
हां
आणि तसा कोंबड्यांचा त्रास नाही. आणि इथे आलं की कोंबडी दिसली की जरा बरं वाटतं.
हां हां. <laughs>
<laughs> आरवणारा कोंबडा, हां, शेळ्यांचा आवाज, गाडीचा आवाज ऐकले की त्यांचा आरडाओरडा चालू होतो, कोंबड्यांचा पण आणि शेळ्यांचा पण.
हरवणारा कोंबडा व शेळ्यांचा आवाज वरती. हा का, शेळ्यांचं पण.
हां, त्यामुळे जरा ते बरं वाटतं.
अच्छा, मग आता ह्या पुढे काय विचार आहे तुझी, म्हणजे असे अजून कोंबड्या पा
हां, नाही, कोंबडी कुक्कुटपालनमध्ये शक्यतो एक शंभरपर्यंत ठेवायच्या आणि शेळ्यांचं आपल्याला जरा मोठं करायचं आहे, मोठं करायचं.
हम्म, हां, शेळ्यांचं मोठं करायचं. आणि समजा फ्युचरमध्ये काय मागणी आली तर तू त्या सेल पण करतो, करू शकतो का बकऱ्यासुद्धा?
हां, करू शकतो.
आणि ह्या.
हो, कोंबड्यासुद्धा.
अच्छा,
आता कोंबडीचं म्हणजे आपण आता अंड्यांपासून पिल्लं काढायचं सुरुवात केले केले आता पहिली बॅच टाकलेली आहे पंधरा तारखेला, पंधरा नोव्हेंबरला.
हां, अच्छा, हां हां. पंधरा टाकली. हां,
एक एकवीस दिवसात निघेल ते. हां, ते घरी ठेवलं आहे, कारण इथे जरा लाईटचा प्रॉब्लेम असतो ना, त्यामुळे.
ते ते कुठे ठेवलं सर? अच्छा अच्छा, त्यांच्या हां हां, लाईट येतात जातात, हां, त्यांना गरमी लागते ना.
हां, म्हणजे असं आपण ते कृत्रिम तऱ्हेनं प्रकारे ते पिल्लं काढणार आहोत लाईटवरती.
हां, अच्छा, लाईटवरती. ओके.
हां, त्यामुळे ते घरी ठेवलं आहे.
हम्म, हम्म.
आणि तर धन्यवाद दादा. तर आता आपण जो हा जो पूर्ण सेटअप आहे त्या सेटअपच्या मागची मा केअरटेकर म्हणजे काळजी घेणारा दादा तर अपडाऊन करतो येतो, पण पूर्ण वेळ त्यांची पूर्ण दहा तास नऊ तास बारा तास त्याच्यावर जो टाईम स्पेंड करतो तो आपला सूर्य आहे.
हां, मालक आहे, मालक आहे. <laughs> हां हां, इथं पूर्ण वेळ देऊन.
तर आता आपण सूर्याला कोंबड्यांबद्दल विचारूया. को सूर्याकडून आपल्याला काय माहिती मिळते का, म्हणजे आपण माहितीच जमा करूया कोंबड्यांबद्दल. जो जास्त जवळ जास्त वेळ स्पेंड करतो कोंबड्यांबरोबर, त्याला रानटी बोलतात, त्याला पूर्ण गावाची माहिती असते, पूर्ण जंगलाची माहिती असते, ज्या सगळ्या गोष्टी जो शेतकरी हाडाचा शेतकरी आहे तसा हा सूर्य आहे आपल्या गावातला. सूर्य नमस्कार.
हा नमस्कार.
तर सूर्य काय सांगशील कोंबड्यांबद्दल, जे आपला तू पूर्ण वेळ त्यांची काळजी घेत असतो त्याच्याबद्दल तुला काय अनुभव येतात वगैरे काय?
अनुभवाचं काय नाही, त्यांच्याकडे कसा कुठले आजार आहे काय, कुठले काय करते काय, असं जरा लक्ष ठेवावं लागतो.
हम्म.
बाकी काय नाही. सकाळी आल्यावर त्यांना पाणी ठेवायचा, नंतर त्यांना खायला घालायचा, बस.
हां हां
नंतर थोडीशी सोडायची एक दोन तीन तास, एवढंच, बाकी काय नाही त्यांचं.
हां. आणि नंतर मग अंडी वगैरे
अंडी ते आहेत, ते खोके ठेवलेले आहेत, त्याच्यात अंडी घालतात, ते आपण संध्याकाळी उचलायची.
ओके. पण हे अशा बाहेर गेल्या की असं पसरत नाहीत की
नाही जास्त लांब जात नाही, ते एवढ्या एवढ्या परिसरात राहतात.
एवढ्या परिसरात असतात ना?
हां हां.
आणि ह्या बाहेर गेल्यानंतर काही कोणाचा धोका वगैरे असं जाणवलं का तुला?
धोका म्हणजे असं अजूनपर्यंत नाही, असं मुंगसा बिंगसा फिरतात, ती धरू शकतात, असं काय नाही.
हां
पण लक्ष असलं तर काय होऊ शकत नाही तसं.
ओके. म्हणजे तू असल्यावरती सोडतोस फक्त, त्याच्यानंतर मग आतमध्येच असतात.
हां हां, मी असल्यावर नंतर आतमध्ये असतात ते.
अच्छा. आणि अजून काय कोंबड्याबद्दल सांगशील काळजी घेण्याच्याबद्दल किंवा?
बाकी काय नाही, आपण ते खाली कुंडा टाकले, ते शिटी बिटी असतात ना, ते एक पंधरा दिवसांनी किंवा महिन्यात बदलायचं असतं असं, म्हणजे जेणेकरून त्यांना त्रास होऊ नये असं.
हां. अच्छा अच्छा. आणि त्यांचं खाणंपिणं काय?
खाणं त्यांचं सरकारीमधलं आणलेलं आहे त्या.
सरकारमधून आणलेले आहेत, मग त्यांनीच पुरवलेले आहे का?
हां, म्हणजे मालकानेच आणलेलं आहे ते खाणं, मालक विकून घेऊन येतात चिपळूणातून.
हां. मालक म्हणजे आपला रवी दादा.
हां.
ठीक आहे, thank you. मग खूप खूप धन्यवाद आपल्याला एवढी माहिती दिल्याबद्दल. <laughs> मित्रांनो हा जो कोंबड्या तर मित्रांनो हा जो कोंबड्यांबद्दल आपण ब्लॉग बनवला, जी माहिती जाणून घेतली त्याच्याबद्दल तुम्हाला जर अजून माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही बिनधास्त कॉन्टॅक्ट करू शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दादाचा नंबर ठेवेन. जर तुम्हाला कोंबड्या विकत घ्यायच्या असतील किंवा शेळी विकत घ्यायची असेल किंवा त्यांची जी त्याच्याबद्दल जर तुम्हाला पालन पालन करायचं आहे, शेळी पालन किंवा कोंबड्या पालन करायचं आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला सुरुवात करायची असेल तर त्याची तुम्हाला काही गायडन्स हवं असेल माहितीसाठी सुद्धा तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. तर मी दादाचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर हा ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करा. आणि जर मी याच्या आधी शेळीचा ब्लॉग पण टाकलेला आहे शेळी पालनाबद्दल, तो ब्लॉगसुद्धा तुम्ही बघा, त्याच्यात पण तुम्हाला भरपूर माहिती मिळेल. असं म्हणजे आम्ही खूप प्रयत्न म्हणजे मी तर खूप प्रयत्न केला किंवा भरपूर खूप जाणून घ्यायचं या ब्लॉगमध्ये, शेळीच्या सुद्धा आणि कोंबडीसुद्धा. तर तुम्ही शेळीचा ब्लॉग नसला पाहिजे तर शेळीचा ब्लॉगसुद्धा बघा, याच्या आधी अपलोड केलेला आहे. तर मग खूप खूप धन्यवाद. आणि हा या ब्लॉगला लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब जरूर करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे पुढचे ब्लॉग असेल त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.